आज रोजी गुप्त बातमीदाराकडून कळाले की YAVATMAL शहरातील वंजारी फैल या भागात एक इसम जादूटोणा कारवाई करत असल्याची खबर मिळाली. त्यावरून आम्ही सदर ठिकाणी गेलो असता तिथे एक महिला व एक मुलगी मिळून आली. त्यांच्यावर सदर इसम जादूटोणा करत असल्याची आम्हाला त्या महिलेकडे पाहून आणि मुलीकडे पाहून खात्री पटली. त्यांच्या अंगावरील चट्टे, डाग यावरून आमची निश्चित झाले की हे जादूटोण्याचा प्रकार आहे. त्यावरून आम्ही पुढील कारवाई केलेली आहे. त्यामध्ये काही रोख रक्कम, जादूटोण्याचं साहित्य मिळालेलं आहे. आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही नवरत्नाचे खडे, कडे किंवा अंगठी आणि देवाच्या मूर्ती, बावली असं सापडलेलं आहे. नावाची मुलगी आहे, तिचीच फिर्यादीवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तिने आपल्या फिर्यादमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, मागील 6 ते 7 महिन्यापासून मला इथे डांबून ठेवलं होतं. वेगळ्या वेगळ्या रूममध्ये नेऊन माझ्यावर तो जादूचे प्रयोग करायचा. मला टॉयलेटला सुद्धा टॉयलेटमध्ये जाऊ देत नव्हता. असे इतर अनेक तर बरेच त्याच्यावर शरीरावर तिच्या जादूचे प्रयोग केलेले आहेत.